भीम टायगर सेनेचा Dadasaheb Shelke आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
Dadasaheb Shelke आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
Dadasaheb Shelke आगे बढ़ो.
हम तुम
इकडे पाण्याचा टाका असेल.
हे नाला उद्या धोका म्हणजे बघा.
पडायला टाक.
उद्या पडू शकते.
टाक पाण्यात.
जय भीम. आज शेकापूर, तालुका माहूर या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचे धडाडीचे पत्रकार समाधान कांबळे, गजानन कांबळे, तुषार कांबळे, रोहित कांबळे, मुकेश कांबळे, दिलीप पायकराव यांच्या सांगण्यावरून मी शेकापूर, तालुका माहूर या ठिकाणी भेट दिलेली आहे. भेटीचा विषय असा होता की शेकापूर या गावी दलितासाठी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत या ठिकाणी समाज मंदिर मंजूर झालेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शासनाचे स्पष्ट आदेश GR असताना सुद्धा तो GR असा आहे, दलित वस्तीसाठी आलेला फंड असेल, समाज मंदिर असेल, रोड असतील इत्यादी इत्यादी जे काही कामे असतील ते दलित वस्तीतच करणे बंधनकारक असताना या ठिकाणच्या ग्रामपंचायतने जातीय भावनेतून दलितांना त्रास व्हावा, जातीय भावनेतून त्यांना या योजनेचा लाभ घेता येऊ नये आणि म्हणून जाणून बुजून त्यांनी सदरील दलित वस्तीसाठी मंजूर झालेलं समाज मंदिर दलित वस्तीमध्ये न बांधता, बोधवाड्यात न बांधता, ज्या ठिकाणी गावातील लोक शौचालयाला जातात, ज्या ठिकाणी घाण आहे, ज्या ठिकाणी नाल्याचं घाण पाणी वाहतं, ज्या ठिकाणी केव्हाही पाण्याची फार जुनी झालेली टाकी आहे, ही केव्हाही पडू शकते, अशा ठिकाणी जाणून बुजून या ठिकाणी हे जे दिसत आहे बांधकाम आपण बघितलात, हे पिल्लर जे आहेत या ठिकाणी समाज मंदिर ते निर्माण करत आहेत. पहिल्यांदा भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने मी सदरील ग्रामपंचायतचा मी जाहीर निषेध करतो, कारण ग्रामपंचायतला दलित वस्तीच्या बाहेर समाज मंदिर कराय म्हणण्याचा अधिकारच दिलेला नाही शासनाने. आणि म्हणून या ठिकाणी ग्रामपंचायतचे जे जे सदस्य आहेत, ज्यांचा ठरावावर ज्यांच्या सह्या आहेत, या सर्वांवर कायद्यानुसार अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजेत, ही भीम टायगर सेनेची मागणी आहे. नंबर 2, आमच्या शेकापूर येथील समाज बांधवांनी संबंधित तालुक्याचे प्रमुख, ज्यांचं तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतवर नियंत्रण असतं, अशा नालायक, अक्कल नसलेल्या, बेअक्कल असलेल्या बीडीओला तक्रार दिली. एक नाही, दोन नाही, तीन तक्रारी दिल्या, रास्ता रोको सुद्धा केला, परंतु हरामखोर, पैसे खाऊ दलाल असलेला बीडीओनी साधा पत्राची दखलही घेतली नाही आणि संबंधित बांधकाम थांबविलं सुद्धा नाही, त्याची चौकशी केलेली नाही. त्याबद्दल सदर बीडीओचा सुद्धा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. आणि मग या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या माध्यमातून मी या ठिकाणी शेकापूर येथील सर्व बौद्ध बांधव या कार्यकर्त्यासोबत चर्चा करून लागलीच आम्ही ग्रामपंचायतीने जो ठराव घेतला, समाज मंदिर गावाच्या बाहेर करा, घालीच्या ठिकाणी करा, त्यांना आरोपी करून ज्यांना ग्रामपंचायतवर नियंत्रण ठेवण्यासाठी केलं, अशी जी नालायक ग्रामसेवक आहे तिलाही आरोपी करून आणि बीडीओने आमच्या तक्रारीची दखल घेतली नाही, त्या बीडीओला सुद्धा आरोपी करून लवकर भीम टायगर सेनेच्या माध्यमातून शेकापूर येथील सर्व बौद्ध बांधवांना घेऊन लवकर त्या नालायक बीडीओला सस्पेंड करा, ग्रामसेवकाला सस्पेंड करा, ज्यांनी चुकीचा ठराव दिला त्याच्यावर गुन्हे दाखल करून तो ठराव रद्द करून सदरील काम तात्काळ रद्द करण्यात यावे. यासाठी आम्ही लवकरच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांना तक्रार देणार आहोत. लवकर जर सीओनी सुद्धा कारवाई नाही केली तर आम्ही नांदेड येथे फार मोठे या ठिकाणी आंदोलन उभं करणार आहोत. हा इशारा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहोत. जय भीम, जय संविधान.
भीम टायगर सेनेचा भीम टायगर सेनेचा दादा साहब तुम आगे बढ़ो, दादा साहब तुम आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.